छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सांगोला शहर आणि चालक मालक संघटनेच्या वतीने सर्व रोडवरील चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सांगोला शहर चालक मालक संघटनेचे अध्यक्ष पहिलवान श्री हरिभाऊ गायकवाड आणि सर्व संघटनेचे पदाधिकारी, शहरी आणि ग्रामीण भागातील छोट्या मोठ्या वाहनांचे ड्रायव्हर आणि मालक यांनी केंद्र शासनाला हा चुकीचा कायदा लवकरात लवकर रद्द करावा अशी मागणी सांगोला तहसीलदार कनसे साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनाची दुसरी प्रत सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी उपनिरीक्षक खरात यांना देण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये सांगोला तालुका संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष अरविंदजी केदार यांनी पाठिंबा दिला आहे. तसेच आपले विचार मांडले. चालक मालक संघटनेतर्फे हा काळा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर एकही वाहन वाहू चालू देणार नाही असा इशारा केंद्र शासनाला देण्यात आला आहे. तर असेच आंदोलन सर्व भारतभर होणार आहे. प्रत्येक चालकांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन संघटनेचे अध्यक्ष पहिलवान हरिभाऊ गायकवाड यांनी केले. यावेळी यावेळी सह ट्रान्सपोर्टचे मालक श्री सचिन शिंगारे, जितू साळुंके तसेच तालुक्यातील सर्व ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगोला तालुका मोटर मालक चालक संघटनेच्या वतीनं आज पंढरपूर बायपास या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचा उद्देश असाच होता की जो शासनानं हिट अँड रनचा कायदा केला त्याच्या विरोधात हा आणि जो ड्रायव्हर आणि मालकावर जो होणारा अन्याय हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे म्हणून सर्व चालक मालक एकत्र येऊन आज हे आंदोलन केलं. या आंदोलन करत असताना आज टोल नाके असतील, जिथं पंधरा किलोमीटरची रेंज असताना सुद्धा सक्तीनं त्या ठिकाणी टोल वसूल केला जातो, तो थांबला पाहिजे. त्याचबरोबर जे ओव्हरलोडच्या केसेस आहेत, जे लोकलला गाड्या चालतात, शेतकऱ्याचा माल उचलतात, त्यांच्यावर ओव्हरलोडचे आर टी ओ कडून केसेस दाखल होतात. त्याचबरोबर आज अनेक ठिकाणी जिथे छोटे मोठे ॲक्सिडेंट होतात, ज्या लोकांचा काही संबंध नसतो, ड्रायव्हरला कोणत्याही ड्रायव्हरला कोणालाही अपघात करण्याचा किंवा इजा करण्याचा उद्देश नसताना सुद्धा जाणीवपूर्वक ड्रायव्हर आणि मालकांना सुद्धा मारहाण केली जाते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे जर थांबलं तरच आमचा ड्रायव्हर ज्या जर जो अपघात झाला आणि जे अपघातग्रस्त आहेत त्यांच्या त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवू शकतो. पण या आज आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी ड्रायव्हरचा जीव धोक्यात येतो किंवा आज ज्या तरुणांना रोजगार मिळत नाही, अगदी सुशिक्षित असून सुद्धा सर्व ग्रॅज्युएशन असून पी एच डी सारखे पी एच डी होल्डर असताना सुद्धा त्यांना ड्रायव्हरकीचा हा सोपा मार्ग पत्करून आपल्या रोजीरोटी आणि उदरनिर्वाह करावा लागतो आणि याचा कुठंतरी शासनानं विचार करावा आणि जे फायनान्सचे फायनान्स पुरवठा करतात त्यांनाही यातून आम्हाला सांगावंसं वाटतंय की एखाद्या महिन्यात, दोन महिन्यात जर कुठं मागं पुढं होत असेल तर त्याचं सिबिल खराब न करता त्यांनाही या संधी मिळावी आणि आपण या संघटनेच्या माध्यमातून फायनान्स असेल, टोल नाके असतील, ट्रॅफिक पोलीस असेल, ॲक्सिडेंट केसेस असतील, यातून सर्व चालक मालक आणि समाजाला न्याय देण्याचं आम्ही सर्वात महत्त्वाचं काम करू. आणि हे करत असताना सर्व समाज बांधवांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, ड्रायव्हर हा समाज घटकातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. जर समाज घटकातून ड्रायव्हर वगळला तर सर्व यंत्रणा ठप्प होईल. अगदी ॲम्ब्युलन्स पासून, अगदी पंतप्रधानांच्या ड्रायव्हर पासून, अगदी एखाद्या शाळकरी बसच्या ड्रायव्हरपर्यंत सर्व यंत्रणा ही ड्रायव्हर चालक मालकावर चालते. आणि म्हणून आमचाही कुठंतरी जाणीवपूर्वक आणि सहृदयतेने विचार करावा आणि चालक मालक आणि ड्रायव्हरवर जे होणारा अन्याय आहे ते कुठंतरी थांबले पाहिजे, ही भावना घेऊन आम्ही सर्वजण एकत्र आलोय. जय जिजाऊ, जय शिवराय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी संजय चव्हाण सोबत नूर मनेरी, सोलापूर.